आहेत लाईनअप आहे. अं, मी रियालिटी टू स्विच करतो ॲक्टिंगमध्ये. तो खूप मोठा एक अ, हे असतो, का म्हणू आपला त्याला, प्रवास आहे तो. कारण रियालिटीचा मी प्रवास खूप गाठला आहे. मोठे मोठे शोज मला मिळाले अ, देव आपल्या बाप्पाच्या कृपेने, लोकांनी मला सपोर्ट केला. पण ॲक्टिंगमध्ये मला आता जे शोज माझ्या लाईनअप आहे, होपफुली मी लवकरच तुम्हाला मला रोल करायला आवडेल. कुठला म्हणजे मला ॲज अ आर्टिस्ट मी थिएटर केलं आहे काही वर्ष, तर मला असं वाटतं की सगळे रोल करायला पाहिजे. चॅलेंजिंग असते की तुम्ही एक एक रोलमध्ये आपल्या जनताला ज्यांनी आपल्याला बनवलं आहे त्यांना तुम्ही दाखवू शकता की हां, मी या रोलमध्ये छान दिसतो. कॉमेडी असू द्या, विलन असू द्या, हिरो असू द्या, मला सर्व करायला आवडतं. पण मी इंजिनिअरिंग नंतर इथे होतो दोन तीन वर्ष, तर मला माझं आवडतं शहर असतं ना, कर्मभूमी ती आहे आपली मुंबई आहे. इथे मी खूप अं, किती तीन चार वर्ष अं, हे केलं, स्पेंड केलं आहे माझ्या कॉलेज लाईफमध्ये. तर आता मला ना जाम भारी याच्यासाठी वाटतं की या ब्रँडसाठी मी आलो आहे, ओपनिंगच्या स्टोरचा, रॉंगचा ग्रँड लॉन्च मी ऐकला होता, पण आता बघितलंय कसा ग्रँड लॉन्च असतो. हा याच्यासाठी बेस्ट आहे की पहिले ते याचा ब्रँड अँबॅसेडर विराट कोहली आहे, तो रिप्रेझेंट करतोय आपल्या देशाला आणि तो ॲज अ डॅशिंग पर्सनॅलिटी आहे. तर हे जे क्लोज आहे हे आपण डॅशिंग म्हणू शकतो, कारण यंगस्टर सगळे पुण्यात असतात. फॉर्मल असू द्या किंवा कॅज्युअल असू द्या किंवा पार्टीवेअर असू द्या, सगळे क्लोज रॉंग या ब्रँडमध्ये आहे. आणि मी आता बघितलंय, अर्धेच मी फोटोज बघितले होते, मला यांनी पाठवले होते, जाम भारी कलेक्शन आहे यांचं. तर मला असं वाटतं की म- मला स्वतः मी जे वेअर केलं आहे ते पण रॉंग ब्रँडचंच आहे. तर मग thank you so much मला इन्व्हाइट केल्याबद्दल. मला असं वाटतं ही जी घातली आहे मी, हीच माझी स्टाईल आहे. आणि काय असं असतं माहित आहे का, मुलांचं काय असतं की जे दिसलंय ना वरती ते, पण आम्हाला ना खूप असं अं, त्याच्यासोबत हे ड्रेसिंग नाही करतात. तर आमच्यासाठी हा ब्रँड बेस्ट आहे. एक बेस्ट कॅज्युअल टी शर्ट आणि कार्गो जीन्स जो मी घातलाय. चल चल फिर इस पे हम डेट पे भी जा सकते हैं, इस पे हम पार्टी भी कर सकते हैं. बेस्ट आहे यंगस्टरसाठी. आणि मला असं वाटते प- ही- हा स्टोर जे या म- आपल्या पुण्यात ओपन झालाय, ही बेस्ट जागा आहे, कारण इथे एवढे यंगस्टर आहे आणि यंगस्टरसाठी सगळ्या टाईपचे क्लोज आहे, पार्टी वेअर आहे, म्हणजे ऑफिसवाले पण, I टीवाले पण लोक आहेत. मी इंजिनियरच होता, पण आता इंजिनियर लोक ना ऑलराऊंडर असतात. आता मी माझी तारीफ कायच करू. <laughs> तर आम्ही काय करतोय, आमच्या जॉब नंतर आम्हाला जॉबसाठी फॉर्मल हवा असतो आणि नंतर रात्री आम्ही पार्टी पण करतो आणि दुसऱ्या दिवशी आम्ही पुन्हा जॉबला जातो. तर आमचे सगळे जे अं, आम्हाला ज्या गोष्टी हव्या आहेत त्या या स्टोअरमध्ये आहे.
मला तर कम्फर्टेबल, मला जाम भारी जर म्हणाल तर मला फेटा जाम आवडतो. हा मराठमोळं. तुम्ही आता आपण नेहमी कुठे ट्रॅव्हल करतो, हे हे सगळ्यात कम्फर्ट झोन आहे. आणि कार्गो जर माझा फेवरेट आहे आता, जो आपण लूज कार्गो जे आले आहे. आणि मी मला जाम भारी म्हणजे काय, मला माझ्याकडे कलेक्शन जास्ती कार्गोच आहे. मला यांनी जेव्हा पाठवले तर मला जाम भारी वाटलं, ॲडजस्ट नाही करावं लागलं, माझे आवडते कपडेच होते.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.